गेल्या आठवड्याभरापासून 11वीसाठी ऑनलाईन प्रवेश नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे, पण पहिल्याच दिवसापासून वेबसाईटला सर्व्हर डाऊनचं ग्रहण लागलंय. या पार्श्वभूमीवर युवासेनेनं ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील गोंधळ थांबवून विद्यार्थ्यांना तणावमुक्त करावं अशी मागणी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे केली आहे.
सोमवारपासून 11वीच्या ऑनलाईन प्रवेश नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ झालाय. गेल्या 3 दिवसात केवळ 10,000 विद्यार्थ्यांनाच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करण्यात यश मिळालंय. शिक्षण विभागानं उपलब्ध करून दिलेली वेबसाईट सर्व्हर डाऊनमुळे बंद असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेश नोंदणीसाठी प्रतीक्षा करावी लागतीये. तसंच विविध प्रकारचे दाखले मिळवतानाही विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची दमछाक होतीये. त्यामुळं Kolhapur आतील युवा सेनेनं शिक्षण उपसंचालक कार्यालयात निवेदन दिलं. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील प्रचंड गोंधळ थांबवावा, राज्यस्तरीय केंद्रीय प्रवेश पद्धतीऐवजी जिल्हास्तरीय ऑनलाईन प्रवेश पद्धत असावी, अशा मागण्या सहसंचालक महेश सावंत यांच्याकडे करण्यात आल्या. यावेळी मंजित माने, चैतन्य देशपांडे, बंडा लोंढे, सनराज शिंदे, कीर्ती जाधव, संकेत गुरव, भार्गव भोसले, सुमित मेळवंकी, ओंकार मंडलिक यांच्यासह युवासेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.